पवनचे पप्पा,
काय झालं अर्पिता?
तुम्ही खुशाल ह्याच्यात हळद खेळून आला हो मग.
अगं बाय, काय पण कसं म्हणा, कुठं हळद तर लागली का मला?
कुणासोबत खेळाव ते सांगा बरं आधी.
हा बाबा, काय पण बोल नको ग. काय पण कशी बोलायला अर्पिता तू?
बघा, सगळे हाताला पायाला हळद लागली तुमच्या. पण आज कुणाचे लग्न पण नाही, ते कुणा संग हळद खेळावं मला सांगा बरं पटकन.
बोल का कुठं? अगं अर्पिता, हळद नाही खेळलो मी.
तुम्ही खेळा, खोटं बोल नका.
अगं खरं सांगतो अर्पिता, मी हळद खेळलो नाही, कळालं का?
पटकन सांगा ना तर सबका देणे आता बघा.
अगं तसं काय वाटून घेऊ नको अर्पिता, तसं काहीच नाही ग.
बरं थांबा थांबा, सांगते तुम्हाला.
ती काय झालं सांग का तुला?
काय झालं सांगा बरं.
ती मकाच्या रानात गेलतो का, दारी द्यायला गेलतो मी. दारी द्यायला गेल्यावर काय झालं सांग का? दारी द्यायला गेल्यावर वरचं ती हे असतं की सबका नाही लागला हो की असले असलं काय असतं, याला काय म्हणते मला माहित नाही.
हां, सबका लागला. हां,
त्याच्यातलं पिवळं पिवळं हातावर जरा सांडलंय माझ्या, त्याच्यामुळं.
सांडले का डबा बिबा होता होय पिठाचा सांडा तुमच्या अंगावर.
म्हणजे अगं पडलंय का वरनं.
काय काय तसलं बोल नका उगं ग बसा.
अगं तसं नाही अर्पिता.
उगं पानावर पान पानावर पान मारा लागला. काय झालंय ते पटकन सांगा.
अगं तसं काय झालं नाही, तू तसं म्हणते तसं.
बरं तुम्हाला आता परत सांगेन मग कसं आहे ते.